नमस्कार मी अमित मुंडे पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे मंडळी एक मोठी बातमी आपल्यासमोर येते पुणे पोलिसांनी एक ऑपरेशन राबवलं ऑपरेशनचं नाव आहे अलख निरंजन आणि एकंदरीत पुणे पोलीस पिंपरी चिंचवड गोवा या पोलिसांनी मोठी कारवाई करत हायड्रोफोनिक गांजा हा जप्त केला यामध्ये जवळपास तीन पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपयाचा एकंदरीत मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि या ही जी गांजा आहे या गांजाची एकंदरीत ही किंमत सरांनी सांगितलेली आहे आणि मुख्य म्हणजे ही शेती कशाप्रकारे राबवली जात होती यामध्ये ऑनलाईन कसा हे जो गांजा होता तो मागवला जात होता एकंदरीत या सर्वांची माहिती आपल्याला डी सी पी सोमया मुंडे यांनी दिलेली आहे पाव एकंदरीत यांनी काय माहिती दिलेली आहे खडकी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत तीनशे छत्तीस ऑब्लिक पंचवीस एन डी पी एस ऑफेन्स रजिस्टर्ड होता ज्यामध्ये रफली छत्तीस ग्रामचा छत्तीस हजार रुपयांचा गांजा हा हस्तगत होता त्याच्या बॅक ट्रॅकिंगमध्ये आम्हाला एका ठिकाणी हायड्रोपोनिक गांजा उगवण्याची एक लॅब निष्पन्न झाली ती ध्वस्त करण्यात आली त्याचे काही कनेक्शन्स आम्हाला मुंबईपर्यंत भेटले मुंबईमध्ये एका फ्लॅटमध्ये रेड केली तेथील एखादा एक आरोपी आम्ही अटक केला त्या घरातून आम्हाला रफली टू पॉईंट एट वन सी आरचा विविध ड्रग्जचा मुद्देमाल हा निष्पन्न झाला तिथे हस्तगत झाला त्यानंतर एक स्वराज भोसले नामक आरोपीचं नाव, नाव निष्पन्न झालं त्याला अटक करण्यात आलं गोव्यातून त्याला अटक केलं आणि त्याच्या तपासामध्ये निष्पन्न झालं की डार्क वेबचा वापर करून आणि क्रिप्टोकरन्सीचा वापर करून हे जे विविध ड्रग्स आहेत हे थायलँडवरून भूटान मार्गे आपल्याकडे आपल्यापर्यंत येत होते इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्समध्ये याला कन्सील केलं जात होतं इथे ड्रग्स आल्यानंतर पोर्टर ॲपचा वापर वापर करून हायपर लोकल लॉजिस्टिकल ॲप आहे ही याचा वापर करून हे टी शर्ट्समध्ये कन्सील करून याला विविध कस्टमर्सपर्यंत पोहोचवण्याचं एक रॅकेट इथं आपण उद्ध्वस्त केलेलं आहे यामध्ये टोटल मुद्देमाल थ्री पॉईंट फोर फाईव्ह सी आरचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे पाच आरोपींना अटक केलेला आहे पाच आरोपी आपल्याला पाहिजे आहेत त्यापैकी तीन आरोपी फॉरेन नॅशनल आहेत दोन आरोपी इंडियन नॅशनल आहेत त्याबाबत ही तपास चालू आहे पंचवीस वॉलेट्स क्रिप्टो वॉलेट सध्या आपल्या निग निगराणीवर आहेत आणि त्यांनाही सीज करण्याचं काम सध्या चालू आहे त्याचबरोबर इतर जे कारवाई आपल्या महिन्याभरामध्ये झालेल्या आहेत त्यामध्ये वन पॉईंट वन करोडच्या इतर काही कारवाया झालेल्या आहेत त्यामध्ये टोटल आपल्याकडे मुद्देमाल या पूर्ण एका महिन्यामध्ये फोर पॉईंट फाईव्ह करोडपेक्षा जास्तचा मुद्देमाल आपण आतापर्यंत सीज केलेला आहे आणि विविध आरोपी अटक केलेले आहेत